मित्रांनो, आता आपण मोडवे गावात आहोत आणि ह्या मुलाखतीचा दुसरा भाग आहे. सुरज चव्हाण जो बिग बॉसच्या घरामध्ये आत्ता सध्या धुमाकूळ घालतोय, त्याचे नातेवाईक त्याचबरोबर ग्रामस्थ पण आहेत. दादा, आपलं नाव काय?
नागेश कचरे.
मग कसं वाटतंय आज सुरज चव्हाण बिग बॉसमध्ये खेळतोय, कशा पद्धतीने खेळतोय?
एकदम मस्त वाटतंय.
आणि तुमचं आणि सूरजचं नातं काय?
एक म्हणजे मित्रच आहे.
मित्र रे.
हा, मित्र म्हणजे हां
बरं, ज्यावेळेस तो पहिले व्हिडिओ करायचा त्यावेळेस कसं वाटतंय?
हा चांगलं वाटायचं, पण आपण एवढं लक्ष देत म्हणजे नाही का, असं वाटायचं हाय करतोय करून द्या.
हां, ज्या कमेंट्स यायच्या त्या कमेंट्स वाचायचा त्यावेळेस तुम्हाला कसं वाटायचं की बाबा आता हे कमेंट कशा अशा अशा येतात किंवा लोकांकडनं ज्या प्रतिक्रिया व्यक्त व्हायच्या त्याच्याविषयी काय वाटायचं?
हां, त्यावेळेस थोडं वाईट वाटायचं बरं का, पण लोकांचा त्याला प्रसिद्ध म्हणजे प्रतिसाद चांगला होता.
हां, चांगला होता. आणि आता ज्या पद्धतीने तो खेळतोय
हा, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं. <clears throat> आता तर भारीच वाटते, एकदम मस्त. <laughs> म्हणजे एक आबी
त्यातलं त्याला जे आतमध्ये आतमध्ये जे सहकार्य करतात बिग बॉसच्या घरामध्ये जे मित्र आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल?
हां,
कोण कोण कशा पद्धतीने करतंय?
एक पॅडी पॅडी भाऊ एक,
पेडी बाबा म्हणून हा एक, ते एक चांगले सपोर्ट करतात.
चांगले. हां, आणि दुसरा अजून
अजून आहे तर परत
दुसरं डी पी भाऊ एक करतं
डी पी
हां
आणि आणखी एक.
अंकिता एक. बर बर, आता काय सांगाल त्याला तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खेळाच्या विषयी?
अंकिता ताई ते एक. तो नक्की शेवटपर्यंत जाणार ट्रॉफीपर्यंत.
जाणार
त्यात त्याने ते बोलतो तो खरं करतो होतं त्यात.
खरं करतो ना?
हा,
बरं, आता दादा तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना, तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन नामदेव चव्हाण.
बरं, आणि तुमचं आणि सक्का चुलत भाऊ?
तो माझा चुलत भावच, चुलत चुलत भाव आहे. हा
चुलत चुलत भाऊ. काय वाटतंय तुमचा आज भाऊ एवढ्या उंचीवरती पोचलाय?
हा तो गेला, त्याचा अभिमान आहे आम्हाला.
हां
पण तो असा व्हिडिओ करत होता, कमेंट बिमेंट येत होत्या, ते वाईट वाटायचं.
हां
पण ते म्हणायचं कमेंट मला काय वाचा येत नाही, ते मी काय ते लोकांकडे लक्ष देत नाही, मी शेवट मी पुढं जाणार म्हटला.
बर बर
परत आम्ही एकत्र असं तरी म्हणायचं आपण कधी मोठं व्हायचं, आपली परिस्थिती लय वाईट होती त्याची.
बर
तर ते असं वाटायचं की तो करतोय करून दे, त्याला लय नाही का सपोर्ट करायची लोकं बी.
हं. बर बर हां हां.
त्याला मी सांगायचो, तो ऐकायचा माझा बी, म्हणतात कर तुझ्याने तुला वाटतं ना कर, पण लोकांना ते म्हणायचं लक्ष नाही देणार, ते नव्हतं देत लक्ष.
मित्रांनो, मी मरीमातेचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि तुम्ही पाहू शकता पाठीमागच्या बाजूला हे मरीमातेचं मंदिर आहे, पाठीमागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता. आणि ह्या मंदिरामध्ये ह्या मंदिराच्या प्रांगणातच ही सगळी मंडळी दिसली आणि इकडे तुम्ही बाईट घ्यायला आलाय आणि सगळ्यांना व्यक्त व्हायचं तर ते भावना व्यक्त करतायत. मरीमातेचा खरंच आशीर्वाद आहे ह्या पंचकृषीमध्ये. मरीमातेचं फार महत्त्व आहे, मरीमातेचं श्रद्धास्थान म्हणून ह्या मरीमातेकडे बघितलं जातं. काय सांगाल मरीमातेच्या विषयी?
आमची देवीला जे बोलन ते खरं होतं, आमची देवी प्रसन्न होती.
बरोबर
हे आमच्या
म्हणजे सगळेजण आपल्या इथं म देवीपाशी ना ज्या गरीब परिस्थितीतून वर आलेले सगळे, असा विषय.
बरोबर आहे सगळे.
आणि सुरज तर आहे ना, म्हणजे बिकट परिस्थितीतून एकदम वर आलेला आहे.
तुझं नाव काय मित्र? हां,
म्हणजे तो कसं ते एक
बरं आलं. त्याने आता कशा पद्धतीने खेळावं तुम्हाला काय वाटतं?
नाही खेळतोय, चांगलाच खेळतोय आता आतमध्ये.
चांगलं असंच टू बी कंटिन्यू.
हा.
बरं, आता दादा तुझं नाव काय?
माझं ओमकार जावळे.
बरं, काय वाटतं, काय तुझं त्याचं नातं काय, की मित्र आहेस का नातेवाईक आहेस?
मी त्याचा भाचा आहे.
अरे वा, मामा आहे तुझा तो.
हा, तो माझा मामा आहे.
मामा कसा खेळतोय मग तुझा?
मामा एकदम न एक नंबर खेळतोय.
तुला काय वाटतं का नाही, कसं वाटतं काय?
मला एकच वाटतं, त्यांनी ह्याच्या आता जे खेळतो ह्याच्यापेक्षा आणखी छान खेळावं आणि स्ट्रॉंग राहावं ते तर, आणि ते चांगला खेळणार अजून पण.
हां हां, खेळ ना, चांगलं. आणि मला वाटतं हे दाजी आहेत.
बरोबर का? दाजी, नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं.
सचिन कोमने नाव आहे माझं, मी त्याचा आजी.
बर बरं, कसं वाटतंय आज तुमचा मेहुणा इथपर्यंत पोहोचलाय?
चांगलं वाटतं, बरं वाटतं ते आतमध्ये गेल्यापासून.
बर बरं, आणि विशेष म्हणजे अं, तो जो त्या पद्धतीने खेळतोय त्या पद्धतीने कसं वाटतंय?
चांगलं आहे, उलटं त्याला समजून सांगितलं ना ते बऱ्यापैकी खेळतो व्हायचा.
त्याला अजून समजून सांगितलं ना, तो अजून पुढे जाऊ
बऱ्यापैकी खेळतोय.
तसं अजून चांगलं खेळणार ते, समजून जर त्या
शकतो.
आता
डोक्यात जर बसलं ना एखादी गोष्ट, म्हणजे चांगलं खेळ लावणार.
आता हे तुम्ही मोडवे गावामध्ये आजूबाजूचे ग्रामस्थ कोण भेटायला येते का, काय कसं आहे?
नाही ना, अजून नाही कोणाला ग्रामस्थ नाही.
नाही कोण भेटायला आलं का?
प्रतिसाद आहे सगळ्यांचा, सगळ्यांचा प्रतिसाद आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे त्याला, एक गावात तर आहे बऱ्यापैकी.
प्रतिसाद चांगला आहे. बर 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 बर. दाजी, एक तुम्ही एक जवळचं त्याच्या आहात, तुम्ही त्या घरात त्याच्या घरात शेजारी तुमचं घर आहे, तर काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय काय त्याला सुविधा मिळाव्यात, कुणी काय द्यावं, काय अशा अपेक्षा आहेत का?
अपेक्षा काय, त्याचं घरच व्हाय चांगलं झालं पाहिजे, बाकी काय अडचण नाही.
बर बर दे हां
आवड आहे त्याला, आवड आवड आहे.
आवड आहे देवांची त्याला.
द्या, आवड आवड आहे देवांची.
हम्म.
आणि मला वाटतं आषाढ महिन्यामध्ये इथं यात्रा भरते आणि आखाडामध्ये, तर ते इथं तुम्ही कायम असता का?
हम्म. हा असतो ना काय.
कायम तो पण असायचा.
हम्म.
काय तुमचं एवढ्यात त्याचं फोनवर बोलणं बिलणं झालं का?
नाही ना, बोलणं बिलणं नाही, तिथं अलाउड नाही ना फोन.
बरं, आणि काय वाटतं मग ते कशा पद्धतीने खेळावं खेळतोय आता सध्या?
आता चांगला खेळतो, बऱ्यापैकी खेळतो ते.
बरं, तर तुम अजून काय
ते अजून चांगला खेळणार.
त्याला म्हणजे
सांगाल तुम्ही?
काही खेळायची आवड बी होती त्याला, कबड्डी खेळायचा, परत व्हॉलीबॉल खेळायचा, क्रिकेट बी चा- चांगला छान खेळतो ते.
हां हां बरं बरं. ज्यावेळेस टिकटॉक होतं किंवा इन्स्टा इन्स्टा आल्यानंतर कोविडमध्ये तो व्हिडिओ करायचा, त्यावेळेस ते कोविडमध्ये कोरोनामध्ये खूप व्हिडिओ फेमस झाले, त्यावेळेस कसं वाटायचं तुम्हाला?
ते चांगलं वाटायचं, पण त्याला आम्ही सांगायचो कोविड आहे, लांबचे लोक आहेत, त्या जपून मास्क बीस लावत जा.
बरं बरं हां
तो लावायचा, पण काही लोक त्याला नाही का असं करू नको, बाहेरचे लोक बोलू नको.
बरं बरं.
ते म्हणतात मी नाही बोलत, पण येतात. आता मी आहे, पण त्यांना थोडंफार हे केलं पाहिजे. मी स्टार माझ्यासाठी भेट
कोविड संपल्यानंतर जी लोक भेटायला यायची त्यांनी काय कोणी मदत केली का काय?
हा मदत केली काय लोकांनी, काय त्याच्यापर्यंत आली नाही काय मदत, असं बी झालं, त्याची फसवणूक बी झाली.
बर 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 हां
काय झालं, मदत होत होती पण गैरफायदा म्हणजे फायदा दुसरेच घेत होते, असं असं होत होतं विषय.
बरं
म्हणजे मदत त्याला व्हायची पण फायदा दुसरे घेत होते लोक, असं होत होतं त्याला.
हां, शेवटी त्याचा अभिनय कोण चोरू शकलं नाही.
नाही चोरू शकलं नाही ते. महत्वाचं कसं आहे म्हणजे
त्याच्यात त्याला त्याची अं, दिशा मिळाली, तो योग्य ठिकाणी आता पोहोचलाय वाटतंय का तुम्हाला?
हा नाही, एकदम वाटतंय ना,
हो वाटलं.
वाटतंय.
म्हणजे त्याच्या ते कष्टाचं फळ झालं त्याचं असं वाटतं.
बर बर बर.
हां.
या की, या दादा, या या, बोला, या या, असं नका करू, या. काय नाव म्हणा, काय नाव तुमचं दादा?
योगेश कचरे.
बरं, आणि का तुमचं आणि स- स- ह्याचं सुरजचं कसं काय संबंध, मैत्री कसे काय?
हे दाजीचा मित्र आहे मी लहानपणापासून.
बरं बरं बरं. आणि आता तुम्ही काय वाक्य बोलला, काय सांगाल?
त्याने आमच्या गावाचं नाव इतक्या महाराष्ट्र लेवलला नेऊन ठेवलंय, हीच आमच्यासाठी मोठी बा ही आहे गोष्ट आहे.
हां बाबा बरं बरं. आणि काय सांगाल, कसा खेळतोय तो आता?
एवढंच. एक नंबर खेळतोय, काहीच अडचण नाही.
आणि ट्रॉफी घेऊन येणार बघा मित्रांनो, ह्या भावना होत्या अं, बारामती तालुक्यातल्या मोडवे गावातील सुरजच्या कुटुंबियांच्या आणि त्याच्या मित्रांच्या.
येणार शंभर टक्के.